नमस्कार, मी मीरा स्वागत करते तुमचं माझ्या एका छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी आले आज आमच्या घराजवळच्या फारस्टीत. ते लागले सीताफळ, तुम्हाला दाखवते. ही झाडं इतकी वाढली आहे ना, हे बघा, इतकी अडचण झाली आहे, पण सगळा कडवट वास येतोय. ही अशी पांदीसारखी छोटीशी वाट राहिली फक्त. का कडवट वास येतो ना. आणि टाकळा बघा, जे असे लंबे लंबे जे पानं असतं ना, ते टाकळी नसती, पण टाकळी खायची नसती, म्हणजे टाकडा खायचा असतोय. आणि रानभाज्या ना असं पाऊस पडल्यावर मस्त उगून येतात छान. समोर कवळा कवळा असेल तिथून घेऊ आपण. कामोण्याचं झाड दिसलंय. <laughs> लहानपणी ना हे फुलाची टोक आहे ना, गोड लागतात. आणि कामोण्या बघा, <laughs> किती दिवसानंतर पाहिलं मी, त्या पडल्या खाली. काळ्या झाल्यावर छान लागतात, पिकल्यावर गोड लागतात खायला मस्त. आता हिरव्याच त्या. खूप दिवसानंतर आले मी फारस्टीत ना, दम पण लागायला आज. आणि एकटीच आले विशेष, भीती तशी काही नाही आहे एवढी, पण फिरते निसर्गाचा आनंद घेत. बऱ्याच दिवसानंतर आज आली मी. आगाडा पण लय भारी उगून आलाय. आगाडा दाखवतो तुम्हाला. हे बा, पूर्ण आगाडा आहे. आता गणपतीच्या वेळेस खूप नेतात आगाडा. आणि याची कवळी कवळी जी वरची देठ राहते ना आगाड्याची, पण त्याची पण भाजी होते छान. हे बाई, इथं काळ्या झालेल्या आहे कामोन्या, दिसल्या ना? हे अशा काळ्या खायला खूप छान लागतात त्या. हे बघा, तेव्हा तिथं लांडूर दिसतीये ना, तेव्हा मोर पण खूप मोठा बघितला. मोरच आहे बहुतेक. हां, मोरच आहे. तो बघा, आता एकदम क्लिअर दिसतोय ना. <laughs> दिसतंय ना छान? ह्या इथे कुठंतरी येते, कॅमेरा मोठा केल्यावर दिसतो. चला, त्याला त्याची प्रायव्हसी घेऊन. तो बघा, दिसलाय ना? छान एकदम. घराजवळच फारस्टी असल्या कारणाने असा निसर्गाचा आनंद आम्हाला घेता येतो. <laughs> पण आज मोर दिसला, मला लय भारी वाटलं. छान जवळच दिसलाय. त्याला त्याची प्रायव्हसी राहू द्यावं म्हटलं. पाहिला, थोडं शूट घेतलं आणि चालले डबल समोर. सनस्क्रीननी थोडा फरक राहिला आहे माझ्या चेहऱ्यामध्ये, नाही तर मग आपली स्किन काय करते, त्याला प्रोटेक्शन म्हणून एक भारी परत तयार करते आणि मग आपल्याला काळवंडपणा येतो ना, कारण आपण सनस्क्रीन लावत नाही ना, मग आपली स्किन आहे ना त्याची एक परत तयार करते प्रोटेक्शन म्हणून स्किनला. त्याच्यामुळे सनस्क्रीन लावणं गरजेची राहते. <laughs> दम लागतोय, <laughs> बऱ्याच दिवसांनी येते ना, दम लागतोय. चला, पाऊस पडला ना माझा तेव्हाच बंद केलं होतं आम्ही, नाही तर अगोदर तर आम्ही रेग्युलरच येत होतो. चला, आता टाकळाची भाजी घेते. छान कवळी अशी दिसली आहे तरोट्याची भाजी, तर इथं मी तोडतीये थोडीशी. तुम्हाला बोलत बोलत 3 किलोमीटरचा राऊंड पण पूर्ण केला. आले आता घराजवळजवळ मी. मस्त मंदिरात हरिपाठ चालू आहे. <laughs> हे घर मला खूप आवडतं. कॅमेऱ्यात घेता आले तर घेते, समोर समोर चालत गेल्यावर डायरेक्ट शूटिंग घ्यायला नाही चांगले वाटत ना. आता येईलच ते समोर. लय भारी दिसतंय लांबून ते. हे बघा, छान आहे ना? असं म्हणते स्वप्न पाहिजे तर मोठे पाहा, म्हणजे ते पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न तरी करतो कमीत कमी. <laughs> प्राचीला मला खूप आवडतं ते घर, है ना? भारी दिसतंय ते एकदम.